जवळजवळ एक महिना पूर्ण होत आला तरी अजून आमच्या राणीचा खरा सापडला नाही. किती खेदाची गोष्ट आहे. प्रत्यक्ष राज नसून आमच्या राणीचा खून करणारा हरामखोर आपल्या राज्यामध्ये नसून तो असा आपल्या राज्यातील.
महाराज, आतापर्यंत सारखे प्रयत्न चालू आहेत, ठिकठिकाणी हेर पाठवले. महाराज, आपणच बरोबर ती राणी सरकारांचा खुनी हे आपल्या राज्यातील
फतेसिंग एवढा कडक बंदोबस्त असताना पायऱ्यांचा डोळा चुकून आत प्रवेश करणं राज्याच्या प्रकारात कसं शक्य होईल? हे काही नाही. या राज्याची पूर्ण माहिती असलेल्या बदमाशाने आमच्या राजाचा घात केला असावा.
होय महाराज, राणी सरकारांचा घात झाला ही बातमी तर खरी आहे, पण तो करणारा हे आपल्या राज्यातील नसून आपल्या शत्रूपैकी कुणीतरी असावा असा माझा घात.
बस बस फतेसिंग, पुढे बोलू नका. ऐकू होत नाही आमच्या कानाला. हल्लेखोरी कोण असतो, आम्हाला फक्त तो पाहिजे. जेव्हा राजदेव किती आणि चालेल मग त्या हरामचा शोध घेऊन आमच्या समोर हजर करा त्याला.
महाराज, आपण बिनधास्त राहा. आम्ही प्रत्येक सगळ्यांच्या खुनाची कसून चौकशी करतो आणि येत्या 4 दिवसात तुमच्यावर हजर करतो.
काही करा राजदेव, चारी बाजूला सैन्य बोलवा व त्या हरामचा शोध घेऊन आमच्या समोर हजर करा.
ठीक आहे, येतो आम्ही.
फतेसिंग, आमच्या राजस्थानची आठवण झाली की आमचं मन कसं हेरावून जातं.
महाराजांची त्यांनी मुद्रा असावा. महाराज, बाहेर एक बिल्ला आलाय, आपली भेट घ्यायची म्हणतोय.
जा त्याला, जा त्याला आतमध्ये पाठवून दे.
कसली आली महाराज?
फतेसिंग, हा विला कोणासावा आणि एवढ्या तऱ्हेने आमच्या भेटीचं कारण?
महाराजांच्या चरणी मुद्रा असावा.
कोण
जातीचा बिल्ला आहे म्या.
अरे, तर तुझ्याकडे मायला आले लक्षात, पण इथं कशासाठी आला आहे?
रान दलित आला आहे. माझ्यांकडे काम आहे माझा.
काय काम आहे ते बोलून चालता
अरे विश्वास काही नका.
सगळे बोल, नाहीतर माझ्या संसाराला तुझे घरदार महाराष्ट्र मी शांत बसणार नाही.
फतेसिंग, बोल बोल, तुझे नाव काय ते बोल.
जित्तू
मग आता आमची भेट झाली ना, तुला जे बोलायचे आहे ते बोल, मोकळा हो.
नाही महाराज, एकांतात तुमच्याशी बोलायचं होतं मला. तेव्हा तुमची ह्या प्रधानजी नाही दोन.
हा फुलेकरांचा भेट घेणार म्हणतो महाराज, त्याचा नक्की कुठली नाव असेल, तेव्हा तुम्ही त्याच्या शब्दावर नेहमी विश्वास ठेवू नका महाराज.
अरे कंप्लेंट जाऊन करणारा काम असता नाही ना.
लावून ठेवू शकतो.
प्राण गेला तरी चालेल, पण झाल्याबरोबर केव्हाही बेमानी होणार
अरे मग आमच्या समोर तुला बोलायला काय हरकत?
थांबा फतेसिंग. जित्तू, फतेसिंग आमचे विश्वासू मित्र आहेत, तेव्हा त्यांच्याबद्दल कोणतीही शंका न ठेवता तुला जे बोलायचे आहे ते बोल, मोकळा हो.
नाही. महाराज, माझा प्राण गेला तरी चालेल, पण ही गोष्ट मी तुमच्या सर्वांसमोर केव्हाही सांगणार नाही.
फतेसिंग, हा असं ऐकणार नाही. तो जर अपराधी असेल तर त्याला कैद करा आणि निरपराध असेल तर सोडून द्या. येतो आम्ही.
या महाराज.
वाकडा आलाय बघ.
बरोबर आहे.
अरे
म्हणजे विचार काय?
अरे विचार विचार विचार. अरे बोल, राणी सरकाराचा खून कोणी केला? खबरदार, त्या अंगाचा हिंमत असेल तर मग सांभाळवा.
असं मग सांभाळा.
शिपाई पकडा त्या हरामखोराला.
नाही, एक वेळ संशयित झाला म्हणून वाचलास
हा
असा बोल, राणी सरकारांचा खून कोणी केला?
वाचतेस काय?
नाही.
नाही म्हणतो ना.
चला घेऊन येला.
त्याला काय मारणार?
अरे चला म्हटलं.
अरे
अरे चला,
पाणी देऊ तर पाणी
चला घेऊन.
अडकलं.
काय अडकलं?
अरे इकडं अडकलं.
काय अडकलं? नाचतोस भारी तू, एकदम भारी नाचतोस. हो काय? काय तुला सांगू,
खुबा खुबा
रस्त्यात येत असताना मला एक नर्तकी दिसली.
हा काय बोलतोस काय? कशी होती दिसायला?
झालं काय, अरे गोरी होती. अरे तिला बघितल्यावरच
माझ्याबद्दल
तुझ्याशीच लग्न करणार ना?
ए तू नको करू, मी करतो.
अरे तुझं झालंय, अजून माझं नाही झालंय, मी तुझ्याशीच लग्न करणार.
हो मी करतो पहिला.
अरे काय सांगतो, अरे काय मग
अनुभव आहे चांगला.
तुमच्या दोघांवर सारखंच प्रेम आहे माझं.
शेवटपर्यंत आहे.
मग माझं एक तुम्ही काम करा.
काय बोलतो काय?
अगं तुझं कामच काय, तुझे पाय चेपू, तुझं डोकं चेपू.
रोल मोठा आहे.
तू सगळं चेप, मी वरचा चेपी.
सुगडे भरपूरचे दिलदार शिपाई आणि हे काय काम करताय? अगं तुझ्यासाठी काही करू. मग तुम्ही गेले तुमच्या राजाच्या राणीच्या राजवीरची गोष्ट सांगाल? सांगू. मग नको इकडे नको तिकडे, बाजूला चला ना कडे.
तू पुढे झाल्याशिवाय आम्ही कसे येणार नाही गडे?
मग चला ना कडे. वाचवा वाचवा वाचवा.
कोण मंगला, काय झालं?
जंगल रस्त्यावर लाकडी बॉक्स असताना एक गुळीजवान माझ्या इथे येऊन थांबला. मला जवळ बोलू लागला. त्याच्या नजरेची बाई मला फारच भीती वाटू लागली. जसा मी घराचा रस्ता धरला तसं तो माझ्या मागे येऊ लागला. पहा विशाल, इकडे येत असेल तो.
तू घाबरू नकोस, त्याचं मरण जवळ आलं असेल, त्याला तो तरी काय करणार? तुला काय बोलला का तो?
नाही विशाल, हसला फक्त, येत असेल तो माझ्या मागे.
अरे जंगल की बेटी, चल मुकाट्याने माझ्या बरोबर. अरे कुणी परक्या स्त्रीला बोलायला शरम वाटते तुला? बच्चो बेटे, जबान संभाल के बात कर. ए तोंड सांभाळून बोल हरामखोरा. अरे या भुवनपुरीचा राजकुमार आहे मी, मला वाटेल तसेच वागणार मी. अरे वा, म्हणजे तू राजपुत्र. अरे राजपुत्र असलास म्हणून काय झालं? दुसऱ्यांच्या आया बहिणीची अब्रू लुटण्याचा अधिकार तुला कोणी दिला? अरे शिकारीला निघालो होतो, पण चार पायाची शिकार सोडून मी दोन पायाची शिकार दृष्टीस पडली. आज आज ह्याचाच मी आस्वाद घेणार. खबरदार, एक पाऊल पुढे असशील तर हरामखोरा, तुझ्या देहाचे तुकडे केल्याशिवाय तू तसा गप्प बसणार नाही. सांभाळ.
बरं झालं होतास म्हणून, नाहीतर त्या मेल्याने आपला डाव चांगला चालला असता.
मंगला, आज याच्याबरोबर पहिली सलामी आली, त्यामुळे याच्याबरोबर नाही तर भुवनपुरीच्या राजवटीला तोंड द्यावं लागणार आपल्या भिल्ल जमातीला. आज खरी टिंगी पडली, थोड्या दिवसात भडका होणार या तीळ मात्र शंका नाही मंगला.
पण विशाल, आपल्या जितूबाबांची सुटकेबद्दल.
होय मंगला, जितू बाबांची सुटका तर केलीच पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत आज मी त्या भुवन नगरीच्या राजनगरीत सुटका.
त्या राज रस्त्यातील कैदखान्यात जाणार कसा? पहारेकरांच्या हाती सापडून मरणाला निमंत्रण देण्यापेक्षा चोर वाटेने जाऊन खरा भले म्हणला. पण म्हणला त्या चोर वाटे आपल्याला दाखवणार कोण?
त्याची तू काळजी सोड, माझ्या चांगल्याच माहिती आहेत. विक्रांताच्यांचे दोन शिपाई आताशी धरून मी त्या वाटाची चांगलीच माहिती मिळवली. त्या बावन लोकांवर अशी काही इश्काची जादूगिरी आणि एकदम गाडीगारच.
तर मग
काय? अरे बघतोस का आहे तोंडाकडे? पण नवीन आहेस आणि मी पण नवीन आहे, त्यामुळे काय बोलायचं ना, समजलं? आलास नुसता चुकत चुकत आलायस, एवढा उशीर झाला. हा, असा विसरून विसरून आला असेल ना, एवढा चुकला नसतास.
इकडे महाराजाचं सोडून अरे
मार का दिली?
वेळ गेली.
वेळ गेले.
राज सरदारांचा खून कोणी केला?
मला माहित आहे. तू माहित नाही म्हणतो नि काय?
अंत येईल क्षणात, शब्द रुतले ओठात, कस सांगू मी विधीच्या परी, आळ कुणाचा माझ्यावरी, कस सांगू मी विधीच्या परी, आळ कुणाचा माझ्यावरी, कस सांगू मी कसं सांगू मी विधीच्या परी, आळ कुणाचा माझ्यावरी, केव्हा भेटते जीवाला जीवाची, कधी ऐकू येईल हाक पामराची,
कोण असेल तेव्हा मला व्हिडिओ करा मोबाईल. कोण असेल ना?
आळ कुणाचा माझ्यावरी, आळ कुणाचा माझ्यावरी.
ये ये बरोबर ये.
शिपाई, हा हरामखोराचे एवढे हाल हाल तरी अजून काही खरं बोलत नाही. जा आणि अंधार कैदेमध्ये बंद करा. अन्न पाणी काही द्यायचं नाही.
मी काय म्हणतो महाराज, थोडस काहीतरी
काहीच नाही द्यायचं, काहीच नाही द्यायचं.
काही सुद्धा द्यायचं नाही, काही सुद्धा द्यायचं नाही.
वडापाव
आपण थांबतो याला.
चला बाबा, ये.
हा आमचं मन असं बेचैन का झालं तेच काही समजत नाही. तुफानी पर्वत युक्त कल्पना आमचं मन असा वेळ का बरं करत असावं? आमच्या मनसुब्याची घडी विसरायला कारण तरी काय असावं? शिपाई
तुम्ही पळाला.
काय हरामखोरा, नीट पहा.
अजयला व्हिडिओ कॉल कर.
आता कुठे?
महाराज, बाहेर एक नर्तकी आले, आपली भेट घ्यायची म्हणते.
बघ मी
हे केव्हा सांगणार तुम्हाला? आणि जित्तूची वार्ता देतो. आत्ताच आम्ही काय केलं? हा, त्याला हजार करा दरबारात.
हा बघ, दे मोबाईल.
नको राहू दे.
महाराज, बसतोय का?
अरे काय झालं?
नर्तकी बाहेरची आहे.
काय म्हणाला हरामखोरा? काय म्हणाला?
अहो त्याला ऐका, नर्तकी बाहेरच्या राज्यातले आहे.
बोल लवकर. हरामखोरे, केव्हा सांगणार मला? जा ताबडतोब.
लवकर घेऊन ये.
कुत्रा असावा सरकार.
कोण आहेस तू?
मी मंगला इथे नाच गाण्यासाठी आले आहे.
काय झालं?
वा, मग तुझ्या गाण्याला सुरुवात कर ना. गा.
जड भारी वाटे मजला बोलू कशी, मनातलं सार माझ सांगू कशी, झलका हो राया एक शालू बनारते, झलका हो राया एक बनारसी मला भारी वाटे मथुरा बोलू कशी, मनात माझ्या बोलू कशी, ज्ञान एक शालू बनारसी, ज्ञान एक शालू बनारसी.
अवस्था आली.
मानविडा देते करुणी मस्त वाटनाथ, मानविडा देते करुणी मस्त वाटनाथ, आत कात घाले धुंद निरयात, आत कात घाले धुंद निरयात. मारू नका पिचकारी पंचदिती, मारू नका पिचकारी पंचदिती, एक शालू बनारसी, एक शालू.
अरे काय झालं? आमच्या खंडाळ्यातून जनतेच्या सुटका नाही तर त्याला जलसांना पाठवला तर नावाचा फरक. चला बाबा, पाय उचला, वेळ फार बोलायची आहे, चला.
अरे मला
अरे या राजवाड्यात घुसलो तर तुझ्यासारख्या भेकडांना पळून जाण्यासाठी नाही.
जाऊ लागलास आमच्या वीरला समाधीचा.
पण बाबा तिथं थांबून उपयोग नाही, तो पतीची आपल्या मागावर आहे. चला चला लवकर.
हत्यार घेऊन जातो. हत्यार घेऊन जातोय घराण्यात.
काय बोलतोस काय?
तो भेटला ना तर असं असं मर्डर करून त्याची.
कोण कोण भेटायला आला पण तुला?
कोण असं तुझ्या
अरे माझ्या नाही का भेटायला, रानात नाही भेटायचा, रानात नाही भेटायला.
तुझ्या सोडून नाही त्याला. हा
शिपाई, त्या दिवशी ही शिकार माझ्या हातावरून सुटली, पण आज नाही. आज माझी रात्र रंगीन केल्याशिवाय तुला तसे सोडणार नाही.
सोड तिचा हात, आराम सोड. अरे त्या दिवशी माझा संशय दगा दिला म्हणून, पण आज नाही.
लल्लाट, एक वेळ माझ्या हातून निसटला, पण आज जिवंत झालं शक्य नाही.
असं मग वेळ कशाला चालू?
सांभाळ!
मी मरू देणार नाही.
पण बाबा, हा तर आपला शत्रू आहे, मग याला वाचवण्याचा प्रयत्न का करताय तुम्ही?
बरं झालं वेळेवर आलो, नाहीतर आज माझ्याच कुलाचा सर्वनाश झालेला घ्या माझ्या डोळ्याने पाहावं लागला.
नाही बाबा, आज जर मी त्या वेळेवर आलो नसतो तर या नीच नराधमानं मंगलाच्या अब्रूची लागते वेशीवर टांगली असती. आज
असा असा विचार करशील तर
नाही बाबा, पण बाबा हा तर आपला शत्रू आहे, मग का वाचवताय त्याला तुम्ही?
कारण तुझ्या प्रमाणात हाही माझाच मुलगा आहे.
काय काय म्हणताय काय तुम्ही?
होय, विक्रांत माझ्याची शपथ घेऊन सांगतो, हे सारं खरं आहे.
विसरलं शने, विसरलं विसरलं हे विसर.
तेच तुला आणि विशालला सांगणार आहे. भुवनपुरीवर एक परचक्र आलं होतं, त्यात तुम्ही राणी सरकार गर्भधर होता. त्यांना योग्य ठिकाणी नेणं हे फार महत्वाचं होतं, नाहीतर त्यांच्या जीवाला धोका होता. एके दिवशी चार सैनिक राणी सरकारांना सोबत घेऊन या या माझ्या झोपडपट्टीत आले आणि तिथं चांगल्या प्रकारे जतन होईल एवढंच बोलून निघून गेले. पण त्याच वेळी माझी पत्नी सुद्धा गरोदर होती. हे त्या नीच फतेसिंगला कळता फतेसिंग माझ्या झोपडपट्टीत आला आणि माझ्या बायकोला 25 तोल्याची लालच दाखवून एक भयंकर मोठा कट रचून गेला तो. काही दिवसानंतर दोघे प्रसूत झाल्या. दोघांनाही पुत्र रत्नाचा लाभ झाला. राणी सरकार शुद्धीवर येण्यापूर्वी माझ्या पत्नीनं या दोन्ही मुलांची अदलाबदल केली. पण त्याआधी मी माझ्या मुलाच्या मनगटावर एक जन्मखूण करून ठेवली होती. पाहिला ती जन्मखूण त्या मनगटावर आहे की नाही?
म्हणजे बाबा मी,
होय, तू विक्रांत महाराजांचा मुलगा आहे आणि ललाट हा खरा माझा मुलगा आहे. मग सांग विशाल, माझ्या पोटच्या पोराचं मरण मी माझ्या डोळ्यांनी कसं काय पाहू, कसं काय पाहू?
बाबा बरं झालं तुम्ही इथं वेळेवर आलात, नाहीतर मी या माझ्या भावाचा मीच घात केला असता. लल्लाट, विशाल, आता सोड माझ्या आई वडिलांच्या मरणाचा सूड. हा विशाल जरी त्या पिल्लीच्या दुधावर पोचला असला तरी मला जन्म देणार त्या माता पित्यांच्या निर्गुणतेचा बदला घेईल, तेव्हा नाव सांगेन विशाल म्हणून. लल्लाट बाबा, चला त्या पतीच्या मागावर. चला तर.
हे राज्य माझ्या स्वाधीन करणार हा साला नाव तुझा आहे तर होय. या राज्यासाठी मी काही करू शकतो. तुझ्या बापाच्या खड्या भगल्यात विसरू नकोस.
हॅलो, अनिल अनिल संदीप.